नाही रे भाऊ, आज उशीर गेला, आज उशीर आला, हात चालवणार नाही.
किती सांगितले?
हा सौदानी करायचा म्हटलं.
अरे मी पंच्याऐंशी सांगितले होते त्यांना.
मी फायनल त्यांना ऐंशी हजार रुपये सांगून दिले.
ठीक आहे, किती बी बोललं तर थोडं आहे.
फक्त व्यवहार व्हायला पाहिजे ऐंशी हजारला.
मी काय म्हणतो, फक्त बवणी करून घ्यायची, बवणीच्या टायमाला वापस पाठवायचं नाही गिरायकाला.
बरोबर.
नावावर आल्यावर वापस नाही. पंच्याऐंशी नव्वद सर्वे सांगायचे. बरं मारू का एक्क्याऐंशी ला ताप?
नाही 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 ना
बर
तुम्ही किती आपण पंच्याहत्तर बोललोय.
तोटा बी आला तरी देऊन द्या.
अहो तुम्ही नाही म्हणू नका, नाही
नाही बस तुम्ही आता द्या नोट घ्या.
शेवटच्या टप्प्यात माहित नाही आपले आपल्या एवढ्यात होत असेल तर सांगा,
ना औषध नाही म्हणू नका, फक्त जर घ्यायचं असेल.
नाही ला औषध नाही दादा मग.
नसन होत तर मग काही इलाज नाही त्याला.
बरं मी काय म्हणतो, तुमची इच्छा आम्हाला पंच्याहत्तर ला पाहिजे, त्यांची इच्छा त्यांना एक्क्याऐंशी पाहिजे.
बस आहो.
फक्त उजव्या हाताने बोल. दोन मिनिटं दोन मिनिटं ऐंशी
ऐंशी सांगू राहिले ते तोंडाना.
हा बरं ऐंशी
सांगितलं. बरं बरं दोन सोडा
तुम्ही ऐकून तर घ्या, शब्द
ऐंशी
सोडा सोडा सोडा.
ऐका ना तुम्ही फक्त.
बरं अजून कोण आहे परत इथं? हे तुमच्या बरोबर आहे का? हा द्या, हात द्या, हात द्या,
हो द्या तुमचं द्या.
आज देतो, चला.
हात द्या. हे काहीच बोलायचं नाही शेठ, फक्त तुम्हाला मनापासून द्यायचे. सकरात सकरातची नाट तोडायची तुम्हाला.
द्यायचे द्यायचे एकदम एकदम एकदम.
हे फक्त डबल सत्याला वासर देऊन टाकले मी.
नाही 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 असं आहे का?
फक्त माझ्यासाठी शब्दाला मान द्या, माझ्या शब्दाला मान द्या.
बर दिले.
ठोका. नाही म्हणू नका, दोन हजार खिशातून भरून देईल. वास्त्र नव्वद हजाराचे बिन नाहीये फक्त.
एकाहत्तर
एकाहत्तर
दोन हजार तोटा आहे, दोन हजार वासरांमध्ये, हे मी सांगतो तुम्हाला.
एक्क्याऐंशी हजार
लावा त्या पोरगाले.
एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी ची ताप आहे, फक्त डबल सत्याला दिलेले.
किती सांगितलं रे?
बांधा बांधा बाजूला बांधा, जरा
सत्याहत्तर सत्याहत्तर सत्यावर सत्ता.
जरा बांधा बाजूला बांधा, बांध योगा बाजूला बांध,
नाव सांगा तुमचं, जरा जरा नाव सांगा. दोन मिनिटं इकडून घ्या, नाव सांगा.
नाव काय आपल्याला? बाकी बाई
हो, नाव सांगा, नाव सांगा आपलं. बाळू उत्तमराव बनसोडे.
बाळू उत्तमराव बानसुडे.
थोडे
कोणतं गाव? लोणी बोडक्याहून आले. सत्यावर सत्ता. संक्रांताची बोवणी केलेली आहे, बोवणीच्या टायमाला देऊन टाकले. चला दादा, हार्दिक अभिनंदन संक्रांतीच्या.
संक्रांती बोवणी केली होती.
हे पोरा घे पैसे घे त्यांच्याकडून, चल.
दिले का?
हा दिले दिले.
चला तिकडे यावर झाला, चला
तुम्ही नंतर आले, तुम्ही नंतर आले.
चला आयला मी
नंतर आलं का यावर झाला ना, आता काय मग
चला व्यवहार.
पाचशे दिले बरं का भाऊ तुम्हाला.
थांबत ना इथे एकच ठिकाणी.
चला
एक मिनिट.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहे जोड्या आज?
दन दहा बारा जोड्या कोऱ्या क्वालिटीच्या बारशीच्या, बारशी शनी शिंगणापूर.
बरं, कुठली खरेदी आजची? बारशीची खरेदी का? बरोबर. वेलेचा माल आहे का संपूर्ण?
हा पुरा दिल्या पासष्टच्या भावाने.
बरं, काय झालं विक्री वगैरे आज मग? दिले का हे?
या इकडे आहे सोबत, आहे सोबत.
मित्रांनो पासष्टच्या भावाने दिले गेले. ते क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर व्यापारी का?
हा व्यापारी.
हा सोनू भाऊ यांना दिले का पासष्टच्या भावाने?
हा पासष्टच्या भावाने दोघं जोड्या दिले,
दोघी जोडे दिले का? बरोबर. मित्रांनो दोघी जोडे दिलेले आहेत सोनूचे, धरणगावचे व्यापारी आहेत ते.
निम्मे दिले निम्मे राहिले. जाऊ दे म्हटलं, ते व्यापारी आहे तो पण, त्याला बी दोन रुपये उरायला पाहिजे.
बरोबर, उरायला पाहिजे. बरोबर आहे ना.
जाऊ दे म्हटलं, व्यवहार झाला.
तर मग सेटिंगची किंमत काय आहे जोडीची?
कोणते
ही एक नंबरची
हे लास्टची चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तरला. जोड्या भारी आणले सेट, एकदम जबरदस्त असतं.
सगळ्या जोड्या बावळी जोडीचे आहे.
एक नंबर क्वालिटीचे जोडे आणलेले मित्रांनो. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेड यांची दावाने आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. काय किंमत आहे सेड यांची वाली बा?
म्हणजे हे बी चौऱ्याहत्तर
यांची वाली चौऱ्याहत्तर आहे का?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी का
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
तर मित्रांनो ही बघा, ही पंच्याऐंशी हजाराची जोडी आहे भुरा शेठ यांची.
और वा.
दावण भुरा शेठ यांची आणि नागद रसीला पण दावण
नागद रोड आला मी दावाने भुरा शेठ व्यापारी.
एक मिनिट मित्रांनो,
नाव नंबर घ्या.
हा सांगा सेट नंबर सांगा तुमचा.
डबल नऊ सातशे पंच्याऐंशी एक तीन नऊ.
डबल नऊ सातशे पंच्याऐंशी एक तीन नऊ.
शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भुरा शेठ व्यापारी.
Mobile number double nine seven double zero eight five one three nine.
Double nine seven double zero eight five one three nine.
मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आपण तसं प्रत्येक वेळेच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता.
सेट खरेदीसाठी कुठे यायचं?
खरेदीसाठी इथंच यायचं. आम्ही बार्शीचे बैल आणले,
नागद रसेला पण दावा
बार्शीचे आहे का?
शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूरचे बैल आहे.
असं आहे.
दहा बारा जोड्या होत्या, आता एक जोडी दिली ते फोटो काढून त्यांना दिले, त्यांना पैसे देऊ राहिले.
कधी थांबा फोटो काढून घेऊ.
तर मित्रांनो बघू शकता.
पूर्ण बाजार शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो,
तर शेतकरी बांधवांना जर कोणाला घ्यायचे असेल.
हा नमस्कार.
आता तुम्हाला मी काय बोललो की आमची बी घरचे विकायला जाऊ, आम्ही कोणाला तुमच्यामध्ये बोलत नाही आणि तुम्हाला पण बोल नाही. असं कसं काय? एक पाच जोडी मागताय दादा. पुढे
म्हणजे तेरा
तुम्हाला तो पस्तीस हजार रुपये दिलेला आहे आपण. आता यांचे वीस हजार रुपये तुम्हाला बोला बोला, बघा बघा ना, सहा सात ते बघा, दात बघा.
या दोन बार
कोणता हा हा ना का? बर, कोणत्या गावाचे घेणार आहे? सांगनेर. बर, आहे ना समोर दिसताय ना दोघं बाहेर आहे दादा. एक होट आहे पुढं, आवाज आहे.
मग काय पान ते दोन्हीच
अरे मोकळे आहे दोघं, मोकळे आहे ते. बघा आवाज आहे, आवाज आहे, दे आवाज. बघा विजू भाऊ, माल बघा. बघा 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 बघा, पैलवान आहे पैलवान, चार चार राती.
चार चार जाते का पाची पण
हो, महाराष्ट्र महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन आहे काय?
हो, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, हिंद केसरी. हे आवडता छंद आहे आपला. फक्त पैसे कमी कमवायचे, फक्त लोकांना छंद करायचा म्हणून. एकीचं वासरू त्याच्यामुळे आणलेलं, यांच्यामध्ये नफा नाहीये. फक्त जे आहे नाही ते शो म्हणून आणले आपल्या बाजारामध्ये, चाळीसगाव तालुक्यामध्ये. चाळीसगाव बैल बाजार आपला हा महसूल आहे, त्याच्यामुळे तिथं वासरू आणलेले आपण हे मनापासून.
ये ना भाऊ पुढे रे.
चला या विजूदादा, या बरं.
हा जैन तो गेला पिपरीकडे गेला तो.
नाही रे.
किती द्या एक मिनिट जवळ का भाव विचारून मी नंबर विचार झाले नाही का नंबर घ्या ना मग.
बोला बरं.
पंचवीस तीस राहू दे त्यांची.
हे नाव सांगा तुमचं.
कैलास चंदू.
गाव कोणतं दादा?
कैलास चिंतू बावीसकर आडावाचे ते.
आडाचे ते.
त्यांना एक बैल दिलेला होता आपण, मग त्यांना आता ही जोडी घ्यायची आहे.
हो.
त्यांचा एक घरचा बैल आणि तो आपल्या जवळचा, दोघं देऊन ते पंचवीस आणि तीस हजार रुपये म्हणताय.
बरोबर.
आता बघू व्यवहार केवढ्याला होतो. बरं चला बोला बरं दादा, हात काढा बरं खिसा माही.
नाही हो, खटका मग बोला, फटका मग असं नका करा.
चला बोला, तुमले मनपासून द्यावा ना कैलास दादा.
तर छोटू शेठ यांचा सौदा चालू आहे.
हा माले बी मनपासून द्या ना, तुमले बलाल तुमले परत जाऊ देणार नाही.
इथलं ब- हे नाही रे, तू बी हिसाबचं बोला.
बरं बोला, मी किती बोललो तुम्हाला?
तुम्ही बोला नाही.
ऐंशी का पंच पंच्याहत्तर सांगितले ना, मग
नाही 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 एकावन्न हजार रुपये सांगून दिले त्यांना शोभाकडा.
चाळीस वर व्यवहार करायचा, चाळीस वर बस.
अरे फायदा नाही राहिला ना मग, काय हो राहिला मग फायदा?
काही बोलू नको ना, त्यांना उन्होंने भी दिले देखो.
माल बी चांगला घेताय ना. नाही ना, काय फायदा राहिला, बवणी करायची म्हणून.
हाँ जान दे.
बरं दादा तुमचे चाळीस कोटे कायला दादा, माझे एकावन्न.
अरे नहीं, वो कुछ नहीं, वो तीस आणि पस्तीस बोल रहे थे, मैंने बोल दिया
हा
नाही हो, तीस न पस्तीस ने बोललो आम्ही.
चालीस. हाँ जाऊ दे दे
बर
पहिले ते तेरा गेले
दे रे भाऊ, जाऊ दे.
नाही तो काही विषय राहत नाही हो.
आमच्याले किती किती पैसे आता
आम्ही तुम्ही दिले तेरा हजार म्हणून काय आम्ही तुम्ही पण माल घेतलेला आहे.
जोडी बदला त्रेचाळीस.
देख भाऊ, मग तुला विचार मला तोडजोड करा ना.
मग मग बैल बी तसे घेताय ना. अहो ते लाल बैल एक लाख अठ्ठावीस हजार इकले, त्यांच्यापेक्षा हे सुपर आहे ना. तुमचे ते लाल बैल कोकणी बैल गेले एक लाख अठ्ठावीस हजाराचे.
कितला रुपयाला पड राहणार त्या विचार कर तू जरा.
हे कुठे आहे?
वही अनाथ रंगसिंगचे सगळं जे त्याला पन्नास साठ सांगू दे,
हे देत नाही आम्ही. हा
या तेच आहे
काही बी सांगू दे.
अरे रे रे बघा होय काका, हे कोणतं बोलणं आहे?
नाही अरे त्रेचाळीस होऊन घ्यायचा हो, तेरा तुम्हाला दिले पहिले तुमचं बिल.
अहो नाही हो दादा,
आता ते तेरा तर जाऊ द्या,
तो
नाही बरोबर तेरा
तेरा विषय काढ नका.
बिल चालला असता तर मी कशाला आलो मी.
नाही नाही आता मी मी तुम्हाला काय बोललो, काही आमच्या घरचे नाही आहे.
नाही नाही, एक बैल दोन द्याला अजून दहा हजार गेला.
पुश ऐका ऐका, पुसेगाव पुसेगाव सेवागिरी महाराज यात्रेचा माल आहे, आम्ही झुकलेलो नाही म्हटलं.
जाऊ द्या.
काय बोललो तुम्हाला? तुम्ही म्हणा हे काय म्हणले का आम्ही शिकून घेऊ असा विषय.
ते काम नाही करत ना दादा. हा
त्यांना एक गोरा दिलेला आहे. चला बोला बरं दादा.
बोललो आता बस काही जोडी बदला वरून त्रेचाळीस हजार जाता आमचं आलंय.
दादा तीस ला आणि पस्तीस ला आम्हाला खरं आहे तुमचं म्हणणं कैलास हो, पण बैल बी तसे घेताय ना.
बापरे, कैलास भाऊ तू बी असं काय करा ना दादा मग.
नाही आम्ही एकच पाहतो.
काय बस काय हे फक्त तुम्हाला एकावन्न हजार.
हा, जाऊ द्या ते, जा हात दाव वरळा
नाही हो, नाही ना माझ्या
तो हात घ्या, तो हात घ्या, तो हात घ्या.
हात. अरे द्या हो.
नाही ना जळू दे.
अहो हा उजवा हात
अरे
हा चल.
घ्या.
तेरा दिलेले पहिले.
अरे ऐक रे भाऊ, ऐक रे
तो
अरे नाही ना.
दादा, ऐक, जाऊ दे.
काय झालं?
त्यांचे चाळीसला नाही म्हणतात ते.
बर हा बापरे, चाळीस तर तुमच्या तोंडाने ते बोलले.
हो, हे पस्तीस हजार वर दे. हा जाऊ दे, दे ठोक ठोक, जाऊ दे.
कैलास नाराज कर राहिले मग तुम्ही नाराज कर राहिले
नाही हो, नाराज हो रे, जान दे, दे दे
तर मित्रांनो पस्तीस
मग नाराजच होऊ राहिले तुम्ही. काय
दे, जाऊ दे, कर
हजार मागितली
फायदा हो राहिला?
भाऊनी ठोक.
गेलेली आहे.
मला नुक नुकसान येऊ राहिलं ना मग.
आणि इकडे ते गोरे, आणि इकडे आणि इकडे. हा चल, ठोक रे भाऊ, ठोक रे भाऊ, ठोक रे.
बर मी काय म्हणतो,
नाही नाही सेठ आता आता बघा पस्तीस आणि तेरा
नाही चाळीस नको,
बर
किती पैसे होत आहे
छत्तीस छत्तीस.
पस्तीस.
इथून भाडं तुम्ही घेऊन याल का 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 हो?
बर ते पस्तीस. बर दोन मिनिटं दोन मिनिटं. हे फक्त आता हे भरोशावर आलेले नाही, हे भरोशावर आलेले, यांना मनापासून आपली इच्छा आहे, घेणारे माणसं आहे आणि व्यवहारिक माणसं आहे, सुशिक्षित माणसं आहे. हे छत्तीस हजारवर त्यांना चार हजार भाऊ चाळीस बोलले होते. फक्त आता हे त्यांचे दो त्यांचे दोघं बैल घेऊन त्यांनी फक्त छत्तीस हजार रुपये घेतलेले.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
त्यांना मनापासून इच्छा आहे द्यायची. ताप नाही मारायची. बरं जा दिले जा.
तर बघा मित्रांनो सौदा झालेला आहे छत्तीस हजाराला.
चल जाऊ दे, जा मागे मान घ्या.
भारत ले, इधर ले, इधर ले, इधर ले. बोनी झाली. नाही नाही नाही, बोनी झाली. इकडे घे.
छत्तीस हजार,
छत्तीस आले होते नावावर आपल्या भरोशावर बिचारे.
छत्तीस हजार.
बारा बाजूला.
या शेठ, बोला ना.
नाही नाही, घरी द्या गाडीवाला. गाडीवाला सोबत मला भरोसा आहे. आता किती द्या? नाही, उद्या आम्ही येणार नाही. कशाला खोटं बोलायचं? वीस हजार देताय, सोळा हजार गाडीवाल्याचा होते.
मी पण
की बापरे, गावात तर तुमचे पन्नास पाच लाखाची पत आहे.
उद्या
हे फक्त तुम्हाला दिले हो. नाही तर दोघं बैल देऊन आम्ही छत्तीस ला पन्नास ला साठ ला बी देत नाही, व्यवहार करत नाही. उभं राहता.
तर मित्रांनो, छत्तीस हजारला सौदा झालेला आहे छोटू शेठ यांचा.
उभं राहणार दादा, दादा उभं राहणार पुढे.
दादा, आपलं गाव कोणतं? कितीला घेतली जोडी? छत्तीस हजारला घेतली ना?
प्रामाणिक माणसं आहे बिचारे, शेतकरी माणसं आहे. आता त्यांना चांगली वस्तू दिलेली आहे आपण, तरी आपल्या घरचे राहत नाही. हे पुष्यगाव, तालुका खटाव, जिल्हा साताऱ्याहून आणलेले होते. त्यांना म्हटलं कैलास भाऊ, यांना आमच्या घरचे राहत नाही, यांना शिकवावं लागेल. तरी त्यांनी हा शब्द मान्य केलेला आहे, म्हणून आपण बी त्यांना मनापासून दिलेले आहे. आज हे दहा हजारांना कमी दिले सक्रातच्या वेळेस त्यांना. दोन बैल आहे त्यांचे आणि पस्तीस छत्तीस हजार रुपये वरून घेतलेले.
जर कोणाला जोडी घ्यायची असेल, सेट तुमचा नंबर सांगा.
हा अठ्ठ्याण्णव नव्वद पंचावन्न तेवीस तेवीस. बोला.
तर छोटू शेठ यांचा नंबर दिलेला आहे तुम्हाला. जर कोणाला बैल जोडी घ्यायची असेल तर अ, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकतात.